नमस्कार, मी राजेंद्र तिडके. झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. आमच्या सुप्रियाला पंतप्रधानांपेक्षा जास्त मताधिक्य मिळाले. बारामतीमध्ये शरद पवारांची फटकेबाजी, मतांचे गणित मांडले. खुर्चीसाठी लाचार होणारी औलाद नाही. वारकऱ्यांना वीस हजार देण्याचा निर्णय घेतल्याने काहींची पोटदुखी वाढली. एकनाथ शिंदे. ओबीसीतून आरक्षण देणे शक्य नाही, जरांगेंचे समाधान होतच नाही. गिरीश महाजनांच्या विधानाने वाद पेटण्याची शक्यता. फडणवीस आणि महाजन ही पेंद्या सुदाम्याची जोडी. मराठा उभा करणार नाही पण त्यांना निवडून येऊ देणार नाही, मनोज जरांगे पाटील यांचा इशारा. प्रकाश आंबेडकरांनंतर आता रामदास आठवलेंचाही हाकेंच्या आंदोलनाला पाठिंबा. सरकारने दखल घेऊन उपोषण सोडवण्याची मागणी. अजितदादा वेळेत आले म्हणून तुमची लंगोट तरी वाचली, दादांची कृपा विसरू नका. अमोल मिटकरींचे रामदास कदमांना चोख प्रत्युत्तर. रीलसाठी जीव टांगणीला, उंच इमारतीवर तरुणाचा हात धरून तरुणी हवेत लटकली. पुण्यात व्ह्यूजसाठी जीवघेणा स्टंट. माझं लेकरू उपाशी आहे, मला अन्न गोड लागेल का? लक्ष्मण हाके यांची आई ढसाढसा रडली. चार दिवसांपासून गावात चूल देखील पेटली नाही. आणि नीट समुपदेशन थांबवण्यास सुप्रीम कोर्टाने पुन्हा नकार दिला. म्हटले, अंतिम सुनावणीनंतर परीक्षा रद्द झाल्यास समुपदेशनही रद्द होईल. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. गेवराई तालुक्यात आत्महत्याच्या दोन वेगवेगळ्या घटना घडल्या. पहिल्या घटनेत तलवाडा पोलीस ठाणे हद्दीतील जातेगाव येथील भूमिका देवीदास कारके वय वीस वर्षे या तरुणीचा गेवराई येथील पृथ्वीराज मोतीलाल सुतार याच्यासोबत दिनांक सोळा जून दोन हजार चोवीस रोजी जातेगाव येथील मुलीच्या राहत्या घरी साखरपुडा झाला होता. त्यानंतर दिनांक एकोणीस जून रोजी सकाळी भूमिका कारके हिने आपल्या आईवडिलांना होणाऱ्या सासरची मंडळी वारंवार फोन करून आपल्या आईवडिलांकडून व्यवसायासाठी तीन लाख रुपये घेऊन दे अशी मागणी करत असल्याचे सांगितले. त्यावेळी आईवडिलांनी आपण त्यांना समजावून सांगू असे म्हटले. त्यानंतर मात्र दिनांक एकोणीस जून दोन हजार चोवीस रोजी सायंकाळच्या सुमारास भूमिका देवीदास कारके हिने राहत्या घरातील लोखंडी आडूला गळफास घेऊन आत्महत्या केली. या प्रकरणी मयत तरुणीची आई सत्यभामा देवीदास कारके यांच्या फिर्यादीवरून मयत तरुणीचा होणारा पती पृथ्वीराज मोतीलाल सुतार, सासरा मोतीलाल मनोहर सुतार, सासू मीराबाई मोतीलाल सुतार सर्व राहणार गेवराई यांच्या विरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी तलवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. तर आत्महत्येची दुसरी घटना तालुक्यातील राजापूर येथे घडली. राजापूर येथील सुनीता ठकाराम बेडके वय पस्तीस वर्षे यांनी आज सकाळी स्वतःच्या शेतात गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली. घटनेची माहिती कळताच संतप्त नातेवाईकांनी घटनास्थळी गर्दी करत जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका घेतली होती. तलवाडा पोलीस देखील घटनास्थळी दाखल झाले होते.
गेवराई तालुक्यातील देवपिंपरी येथे भावकीतीलच एकाने शेतीच्या वादातून दोन गटात जोरदार हाणामारीची घटना घडल्याने कत्तीने प्राणघातक हल्ला केल्याची घटना काल दिनांक एकोणीस जून रोजी सायंकाळच्या सुमारास घडली. यामध्ये फिर्यादीतील आरोपीने हात व पोटावर कत्तीने वार केल्याचे नमूद करण्यात आले आहे. गंभीररित्या जखमी झालेल्याचे कृष्णा गवारे वय बेचाळीस वर्षे राहणार देवपिंपरी तालुका गेवराई जिल्हा बीड असे नाव आहे. गेवराईच्या उपजिल्हा रुग्णालयात त्यांच्यावर प्राथमिक उपचार झाले, परंतु जखम खोलवर गेली असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी बीड येथे हलवण्यात आले. घडलेल्या घटनेबाबत गेवराई पोलीस पुढील तपास करत आहेत. झुंजार नेता लाईव्हसाठी सुभाष शिंदे, गेवराई. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत शैक्षणिक वर्षे दोन हजार चोवीस पंचवीस पासून पोषण आहारामध्ये विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या पंधरा पाककृती निश्चित करण्यात आल्या असून तीन संरचित आहार पद्धतीनुसार व्हेजिटेबल पुलाव, नाचणी सत्व, अंडा पुलाव, तांदळाची खिचडी अशा पदार्थांचा समावेश करण्यात आला आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांची खिचडीपासून सुटका होणार असून निश्चित केलेल्या पाककृतीमध्ये व्हेजिटेबल पुलाव, अंडा पुलाव, मसाले भात, मोड आलेली मटकीची उसळ, मटार पुलाव, गोड खिचडी, मूगडाळ खिचडी, चवळी खिचडी, मूग, शेवगा, वरण भात, तांदळाची खीर, चना पुलाव, नाचणीचे सत्व, सोयाबीन पुलाव, मोड आलेले कडधान्य आदी पंधरा पदार्थांचा आस्वाद घेता येणार असल्याचे शिक्षण विभागाकडून सांगण्यात येत आहे. मात्र वस्तुस्थिती वेगळीच असून सद्यस्थितीत तांदळापासून बनवलेल्या पाककृतीच्या स्व-, स्वस्त असणाऱ्या मटकी, हरभरा, वटाणा, मसूर, मूगडाळ यांचाच शाळांना पुरवठा करण्यात येत आहे. केंद्र शासनाने दिलेल्या सूचनेनुसार विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या आहारामध्ये स्थानिक पातळीवर उपलब्ध अन्नधान्ये, तृणधान्ये व अन्य पदार्थांचा समावेश करून आहाराचा दर्जा आणि पौष्टिकता वाढविणे, आहारात वैविध्य आणण्यासाठी पाककृती सुधारणा समिती नियुक्त करण्यात आली होती. परभणीचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली सार्वजनिक ठिकाणी तंबाखू व तंबाखूजन्य पदार्थांचे सेवन करणाऱ्या बावीस पानपट्टीधारकांवर कोटपा कायद्याअंतर्गत धडक कारवाई करत दंड वसूल करण्यात आला. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार यांच्या नेतृत्वात अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सारिका बडे व निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कल्याण कदम यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक अठरा जून रोजी कारवाईची मोहीम राबवण्यात आली. कोटपा कायदा दोन हजार तीन कलम चार नुसार सार्वजनिक ठिकाणी धूम्रपान, तंबाखू, गुटखा खाणे व बाळगणे या विरोधी कायदा आहे. त्यामुळे कारेगाव रोड, खानापूर फाटा, वसमत रोड आणि नवा मुंडा परिसरामध्ये कोटपा कायदा कलम चारचे उल्लंघन करणाऱ्या बावीस पानपट्टीधारकांविरुद्ध ही कारवाई करत आठ हजार सातशे रुपये दंड वसूल करण्यात आला. या कारवाईत जिल्हा तंबाखू नियंत्रण कक्षाच्या जिल्हा सल्लागार डॉक्टर रुपाली रणवीरकर, मानसतज्ञ केशव गव्हाणे, नवा मुंडा पोलीस ठाणे प्रतिनिधी home guard Ganesh Khune, Sunil Ahire, child helpline समुपदेशक अनंता सोगे, मराठवाडा ग्रामीण विकास संस्थेचे विभागीय व्यवस्थापक मंगेश गायकवाड तसेच आर्यनंदी डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशनचे अध्यक्ष अभिजित संघई यांच्या संयुक्त पथकाने ही कारवाई केली. झुंजार नेता लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.